बघा, एका चौरसाची बाजू चौदा सेंटीमीटर आहे, त्याच्या चारही बाजूंनी स्पर्श करणारे वर्तुळ काढले तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न विचारला विदाऊट फिगर. काही प्रश्न असतात ज्या प्रश्नामध्ये लेकरांनो आकृती दडलेली असते, असे प्रश्न आकृतीसह पाठवत जा. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवायचा कसा? एक चौरस आहे आणि चौरसाची बाजू लक्ष द्या, या अशा पद्धतीची काहीतरी म्हणजे एक प्रकारे आकृती, लक्ष द्या. आणि रेखांकित भागाचं काय आम्हाला क्षेत्रफळ विचारलं, म्हणजे या चौरसाला असा चारीही बाजूला स्पर्श करणारं काय आहे, एक वर्तुळ आहे. आणि रेखांकित भागाचं आम्हाला काय विचारलं, लक्ष द्या, क्षेत्रफळ विचारलं. मग अशा पद्धतीची आकृती तुमच्या त्या प्रश्नामध्ये दर्शवली असावी. इथं चौरस आहे, चौरसाची बाजू चौदा सेंटीमीटर, ही जी बाजू आहे चौरसाची चौदा सेंटीमीटर, चौरसाच्या सर्व बाजू ह्या सारख्या मापाच्या असतात लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. गणित म्हणते की एका चौरसाची बाजू चौदा सेंटीमीटर आहे, त्याच्या चारही बाजूंनी स्पर्श स्पर्श करणारे वर्तुळ काढले तर रेखांकित भागाचं क्षेत्रफळ किती? आता या चारही बाजूंना स्पर्श, इथं सुद्धा स्पर्श, इथं सुद्धा स्पर्श, इथं सुद्धा स्पर्श आणि इथं सुद्धा स्पर्श करणारं वर्तुळ काढलं तर आतल्या या रेखांकित भागाचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न विचारला. हा प्रश्न सोडवायचा कसा? पहिली गोष्ट इथं त्या चौरसाचं क्षेत्रफळ काढा, म्हणजे टर्म, याला आपण टर्म कंडिशन, पहिली आट, चौरसाचं क्षेत्रफळ काढा. चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे, जसं की बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिला बाजू. या चौरसाची बाजू चौदा सेंटीमीटर अर्थात चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव चौ सेमी हे झालं त्या चौरसाचं क्षेत्रफळ.
आतल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढलं की आम्ही उत्तराप्रत पावलं टाकले. इथं टच झालेलं आहे वर्तुळ आणि इथं सुद्धा वर्तुळ टच झालेलं आहे. सरळ जर रेषा वळली तर ही बाजू चौदा सेंटीमीटर, अर्थात हा या वर्तुळाचा जो व्यास आहे हा व्यास सुद्धा चौदा सेंटीमीटर आणि वर्तुळाचा व्यास जर चौदा सेंटीमीटर तर वर्तुळाची त्रिज्या किती बाबा हा प्रश्न. तेव्हा त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते, याचा अर्थ सात सेंटीमीटर त्या वर्तुळाची त्रिज्या आम्हाला सापडते. आता टर्म कंडिशन दुसरी काय, तर वर्तुळाचं क्षेत्रफळ काढा. लेकरांनो, वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र आहे पाय आर वर्ग. पायची किंमत बावीस सप्तमांश, आर वर्ग म्हणजे ही जी त्रिज्या आहे दोनदा गुणीला स्वरूपात मांडा, सात गुणीला सात, सातला सात कटतात म्हणजे बावीस गुणीला सात एकशे चोपन्न चौ सेमी हे वर्तुळाचं क्षेत्रफळ आम्हाला सापडते. उत्तराप्रत जायचं कसं, तर या चौरसाच्या क्षेत्रफळामधून वर्तुळाचं हे क्षेत्रफळ वजा करा, म्हणजे एकशे शहाण्णव वजा एकशे चोपन्न, सहातून चार गेले दोन, नवातून पाच गेले चार, एकातून एक गेला शून्य, बेचाळीस चौ सेमी रेखांकित भागाचं क्षेत्रफळ. रेखांकित क्षेत्रफळ किती सर? हा जो तुमचा प्रश्न त्याचं उत्तर बेचाळीस चौ सेमी. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके, चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ, कर्ण काढणे सोबत वर्तुळावरील उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.